सोलार पॅनल चोरट्यांना एम आय डी सी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. लातूरच्या एम आय डी सी परिसरात शांततेच्या आड लपून बसलेली चोरीची टोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. बंद गोडाऊन फोडून मौल्यवान सोलार पॅनल चोरणाऱ्या चोरट्यांवर एम आय डी सी पोलिसांनी अचूक वार करत बेड्या ठोकल्या आहेत. हा प्रकार लातूर शहरातील एम आय डी सी हद्दीतील आहे. फिर्यादी राजपाल तात्याराव देशमुख, वय एकसष्ट वर्ष, हे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तिरुपती येथे देवदर्शनासाठी गेले होते. त्याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद गोडाऊनवर डल्ला मारत नऊ सोलार पॅनल चोरून नेले. या प्रकरणी M I D C police station Latur येथे गुन्हा रजिस्टर नंबर अकरा दोन हजार सव्वीस अन्वये दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कलम तीनशे तीन दोन तीन पाच बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच डीबी पथक घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन फ्रेम बाय फ्रेम तपास करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा माग काढला. अखेर दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले. नयूम बाबू शेख, वय बावीस वर्ष, राहणार बसवंतपूर, तालुका जिल्हा लातूर. समीर मेहबूब शेख, वय एकवीस वर्ष, राहणार गोपाळनगर, लातूर. तपासात धक्कादायक माहिती समोर आलेली आहे की आरोपीकडून चोरी केलेले नऊ सोलार पॅनल रुपये नव्वद हजार आणि चोरीसाठी वापरलेली मारुती सुझुकी इको ॲम्ब्युलन्स रुपये दोन लाख असा एकूण दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्यातील तिसरा आरोपी अयुब नबी शेख, वय बावीस वर्ष, राहणार वासनगाव, तालुका जिल्हा लातूर, हा अद्याप फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. ही कारवाई माननीय अमोल तांबे, पोलीस अधीक्षक लातूर, माननीय मंगेश चव्हाण, अप्पर पोलीस अधीक्षक लातूर, माननीय समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. एम I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथकाने ही धडाकेबाज कारवाई यशस्वी केली आहे. लातूरमध्ये चोरी करणाऱ्यांना आता सावध व्हावंच लागेल, कारण M I D C police सतर्क आहेत आणि गुन्हेगार कितीही लपले तरी ते कायद्याच्या जाळ्यातून सुटणार नाहीत. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, लातूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.